आज शुक्रवार दिनांक सतरा आजपासून दिवाळी सुरू झाली. आज दिवाळीचा पहिला दिवस वाघ बारस. आजच्या दिवशी गायगुरांची पूजा करणे, त्यांचे जंगली प्राण्यापासून, चोरापासून संरक्षण करणे यासाठी कोकणात व ग्रामीण भागात गावातील मुले दारोदारी गाणी म्हणत हिंडत. त्यातील प्रमुख गाणे असे: दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ववाळी, गाई म्हशी कुणाच्या? लक्ष्मणाच्या. लक्ष्मण कुणाचा? आईबापाचा. दे माय खोबऱ्याची वाटी, वाघाच्या पाठीत घालीन काठी. गाई म्हशी ववाळी, गाईचा नवरा बैल ढवळा, बैलाचे बाशिंग की कर्तव्य मूढ ताशीन. किंकार झालं मॉड, गाईला झालं ख्वाड, इडापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. असे म्हणत उघड्या अंगावर वाघासारखे पट्टे वडलेल्या मुलाच्या पाठीमागे इतर मुलं लागतात. घरोघरी या मुलांना फराळाचा खाऊ दिला जातो. पाणवठ्यावर नेऊन गाई म्हशी स्वच्छ करून पूजा केली जाते. असा हा दिवाळीचा पहिला दिवस.